नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण संध्याकाळच्या वेळेला किंवा मुलांच्या छोट्या टिफिनला किंवा चटपटीत असं खायची इच्छा झाली की असं पटकन हे पाच ते सहा मिनिटांमध्ये आपण स्नॅक्स बनवू शकतो. तर चला तर जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी शेंगदाणे घेतले एक वाटी भरून, हे दोन ते तीन घंटे पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि त्यानंतर चाळणीमध्ये काढून एक दहा ते पंधरा मिनिटं चाळणीमध्ये असेच ठेवून घेतले. त्यातमधलं पूर्ण पाणी मी काढून घेतलं. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला हे पूर्ण शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला एक कप बेसन आणि थोडंसं अजून अर्ध इतपत आपल्याला छान बेसन टाकून घ्यायचं. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची एक चम्मच. इथे काश्मीरी लाल मिरची पावडर यूज करत आहे मी. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, जिरा पावडर टाकायचं अर्धा चम्मच, लसणची पेस्ट टाकायची अर्धा चम्मच आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. यावेळेस आपल्याला पाणी टाकायचं नाही, तर सर्व पहिले साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं एक छोटा चम्मच भरून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे मी सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं आणि थोडं अजून खूप ड्राय वाटत होतं म्हणून थोडं थोडं एकदम पोहे चम चम्मचनी एक एक चम्मच पाणी मी टाकून घेतलं. तर इथं थोडं थोडं पाणी टाकून इतपत आपल्याला हे छान सारण बनवून घ्यायचं. तर इथं मला दोन ते तीन चम्मचच पाणी लागलं, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे शेंगदाणे छान कोटिंग करून घेतले ते यामध्ये एक एक करून टाकायचा, एकाच वेळेस पूर्ण टाकायचे नाही. तर अशा हाताच्या साहाय्याने छान पूर्ण एक एक शेंगदाणा करून टाकायचं तेलामध्ये, जेणेकरून छान खरपूस होते, असे सॉफ्ट होत नाही आणि एकाच जागी गोळा सुद्धा होत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व शेंगदाणे आपण टाकून घेऊ. या शेंगदाण्याच्या सारांमध्ये अजून तुम्ही तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवर टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ सुद्धा यूज करू शकता. तर इथं दोन ते तीन मिनिटं एक शेंगदाण्याचं परतन आपल्याला तळून घ्यायचं, छान कुरकुरीत होऊ द्यायचे. थोडे छान खाली कढईला चिपकतात तर त्या असं चम्मचच्या साहाय्याने काढून घ्यायचे. तर इथं आपले छान एक परतन तळून झालेलं आहे. दोन ते तीन मिनिटं या एक परतन तळण्यासाठी लागते, तेव्हा आपले शेंगदाणे छान असे कुरकुरीत होतात. तर दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही छान असा लालसर सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आणि नंतर एक टिश्यू पेपरवर किंवा साध्या पेपरवर हे आपल्याला शेंगदाणे पूर्ण काढून घ्यायचे.
त्यानंतर तशाच पद्धतीने परत सुद्धा टाकून घ्यायचे. टाकताना काळजी घ्यायची की एक एकच शेंगदाणा पडला पाहिजे, एका वेळेस दोन ते तीन शेंगदाणे सुद्धा पडले नाही पाहिजे. एका वेळेस दोन ते तीन जर शेंगदाणे पडले तर ते अगदी नरम राहते, असे खरपूस असे होत नाही. त्यामुळे एक एक शेंगदाणा आपल्याला टाकायचा आहे. बॅटर जर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी अजून टाकू शकता, पण पाण्याचं प्रमाण जास्त टाकायचं नाही. हाताने आपला शेंगदाणा सुटला पाहिजे इतपतच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर परत एकदा मी छान तशाच पद्धतीने टाकून घेतली आणि एक परतन दोन ते तीन मिनिटं तळलं की अगदी योग्य असं छान खरपूस शेंगदाणे तयार होतात. आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, जास्त हाय ठेवायचा नाही, तर जास्त कमी सुद्धा ठेवायचा नाही. कमी जर ठेवला तर तेल पकडतात आणि जास्त जर ठेवला तर वरतून तर लालसर होतात पण आतून थोडे सॉफ्ट तसेच राहतात, असे खरपूस असे होत नाही. त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला छान परतन हे तळून घ्यायचे. तर इथं पूर्ण छान मी इथं तळून घेतले. तर पूर्ण शेंगदाणे आपले छान तयार आहे. हे असे पूर्ण फैलवून ठेवायचे, एका जागीच पूर्ण साठवून ठेवायचे नाही, कारण एका जागी जर पूर्ण ठेवले तर ते गरम याने नरम सुद्धा पडतात पटकनच. त्यामुळे असे ताटामध्ये फैलवून ठेवायचे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचं, काश्मीरी लाल मिरची पावडर, चाट मसाला टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान चटपटीत स्नॅक्स आपलं तयार आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, संध्याकाळच्या चहासोबत खाऊ शकता किंवा चटपटीत असं काही खावंसं वाटलं की तेव्हा पटकन असं हे बनवू शकता. आपल्याला बाहेरून काही साहित्य आणायची आवश्यकता नाही, सर्व साहित्य आपल्याला घरामध्ये असते. त्यामुळे अगदी चटपटीत आणि पटकन तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. तर आपले इथे छान पूर्ण शेंगदाणे तयार आहे. डब्यामध्ये भरून ठेवायचे असेल तर पूर्ण थंड होऊ द्यायचं, ताटामध्ये पसरवून पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतर एक पॅक डब्यामध्ये ठेवून द्यायचं. अगदी एक ते दोन दिवस छान असेच राहतात आणि खायला सुद्धा खूप टेस्टी झाले होते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटते आणि तुमच्यासोबत मी पौष्टिक लाडू, चटपटीत अजून स्नॅक्स, एक दोन स्नॅक्सच्या रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. त्या आतापर्यंत बघितल्या असेल तर त्या सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.